हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आलेल्या सर्व गणेश
चला पुढे चला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आलेल्या सर्व गणेश भक्तांचं पेशवेकालीन ऐतिहासिक नवशा गणपती बाप्पाच्या ट्रस्टच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी आज अंगारिका चतुर्थी असल्याने सकाळी 3:30 वाजता बाप्पाचा या ठिकाणी अभिषेक झाला आहे आणि त्यानंतर आरती होऊन गणेश भक्तांना सकाळी पहाटे 3:30 वाजेपासून दर्शनाची व्यवस्था ही करून देण्यात आलेली आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे अंगारिका चतुर्थीला मोठी भव्य असा पालखी सोहळा हा आनंदोली गावात आयोजित केला जातो. तो पालखी सोहळा 12 वाजेपर्यंत नवशा गणपती मंदिर या ठिकाणी येतो आणि पुन्हा एकदा या भागामध्ये त्या गणेश भक्तांना एक मोठा महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. 2000 किलो फराळाचं वाटप या ठिकाणी होणार आहे. 500 लिटर लस्सीचं वाटप या ठिकाणी होणार आहे. सकाळी 3:30 ते रात्री 12 वाजेपर्यंत गणेश भक्तांना दर्शन घेता यावं असं ट्रस्टच्या माध्यमातून विशेष व्यवस्था आज करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं, या ठिकाणी बाहेर याच्यातून पण खूप लोक येतात. सकाळपासून आत्तापर्यंत आपण जर बघितलं, या ठिकाणी किती लोकसंख्या या ठिकाणी दर्शनासाठी आली असेल?
पहाटे 3:30 वाजेपासून गणपती बाप्पा म्हटलं तर त्या ठिकाणी श्रद्धेचं ठाण येतं आणि नवशा गणपती हा नवसाला पावणारा गणपती असल्यामुळे बऱ्याच भाविकांचं नाशिकच नाही तर महाराष्ट्रातून या ठिकाणी गणेश भक्त या नवशा गणपती बाप्पाला येत असतात. आणि आपण बघत असाल का मोठ्या प्रमाणात या घंट्या वगैरे त्या ठिकाणी बाजूला सत्यनारायण, वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे नवस ते या ठिकाणी पूर्ण करायला येतात आणि म्हणून नाशिक जिल्हात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून गणेश भक्त हे नवशा गणपती बाप्पाच्या चरणी आज दर्शनासाठी येतात.